Phone उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर. At skill fantasy, link in the description.
महायुतीत जागा वाटपाचा पेच अजून काही जागांवरती कायम असताना मुंबईतल्या उत्तर पश्चिम जागेचे इथले विद्यमान खासदार gajanan kirtikar हे स्वतः निवडणूक लढण्यास तयार नाहीयेत, कारण समोरून ठाकरे शिवसेनेने आता अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण तसं जरी असलं तरी ते त्यांच्या विरोधात प्रचार मात्र करणार असं सांगत आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये ते स्वकीयांना सुद्धा घरचा आहेर देताना दिसत आहेत. आज प्रधानमंत्री मोदी यांना ईडीची गरज नाही आहे अशा पद्धतीचं विधान करून त्यांनी कुठेतरी भाजपवर अप्रत्यक्ष निशाणा साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासोबत भाजपचे आमदार अमित साटम आहेत, त्यांना विचारणार आहोत. एकीकडे कालच्या महायुतीच्या मेळाव्यात gajanan kirtikar म्हणतात की मी माझ्या मुलाच्या विरोधात प्रचार करेन, तर आज ते कुठेतरी त्यांना प्रोटेक्ट करताना दिसतात, म्हणतात की ईडीची कारवाई थांबवायला हवी. नेमकं काय सुरू आहे?
मला असं वाटतं की कुठेतरी देशप्रेमापेक्षा पुत्रप्रेम हे जास्त वरचढ झालेलं दिसतंय असं मला या सगळ्या स्टेटमेंट्सवरनं दिसतंय. आणि त्यामुळे माझा तर सवाल असा थेट सवाल आहे की ज्याला कर नाही त्याला डर कशाला. त्यामुळे ईडी जर कारवाई करत असेल तर काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय म्हणून ईडी कारवाई करते ना. आणि माझा आता उलटा सवाल आहे की Force One Multi Services Private Limited नावाच्या कंपनीमध्ये amol kirtikar यांची एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये अपॉइंटमेंट झाली. पंच्याहत्तर हजार रुपये पगार, पण एक वर्ष पगार दिलाच नाही त्यांना, पगार त्यांनी घेतलाच नाही. मग एप्रिल दोन हजार वीस मध्ये पंच्याहत्तर हजार रुपये न दिलेला पगार डायरेक्ट तीन लाख रुपये झाला आणि तोही पगार घेतला नाही त्यांनी. आणि मग खिचडीचे कंत्राट Force One Multi Services Private Limited कंपनीला मिळाल्याच्या नंतर त्यांच्या अकाउंटमध्ये थेट पंच्याण्णव लाख रुपये, पंचेचाळीस लाख रुपये पगार आणि पन्नास लाख रुपये कर्ज म्हणून दाखवण्यात आले. त्याच्यावरती ईडी कारवाई करते आणि त्याचं जे काही स्पष्टीकरण आहे ते त्यांनी ईडीला द्यावं ना. आणि जर त्यांना असं वाटत असेल की ईडी चुकीची कारवाई करते, या देशामध्ये कोर्ट आहे, देशामध्ये लोकशाही आहे, कोर्टाला अप्रोच व्हावं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की परवाच ते असं म्हणाले ना की मी यांच्या मुला माझ्या मुलाच्या विरोधामध्ये प्रचार करणार आहे, तर मला असं वाटतं की आता कुठेतरी त्यांचे पाय डळमळीत होताना आता मला दिसत आहेत. आणि त्यामुळे त्यांनी एक निर्णय करावा की ते कोणाबरोबर आहेत, ते देशाबरोबर आहेत की मुलाबरोबर आहेत, याचा निर्णय त्यांनी करावा. उगाच तळ्यात मळ्यात राहू नये असं माझं मत आहे.
परंतु या ठिकाणी ते मोदींचा त्या ठिकाणी उद्धार सुद्धा करतायत. त्यांचं म्हणणं आहे की प्रधानमंत्री मोदींनी आर्टिकल थ्री सेव्हन्टी पासून राम मंदिरपर्यंत जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामुळे देशातली जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि त्यामुळे ईडी सारख्या यंत्रणेचा वापर आता कुठेतरी थांबवायला हवा.
अहो, मोदीजींचा चेहरा लावूनच तर ते दोन वेळा निवडून आले ना खासदार म्हणून.
दुसऱ्यांदा तर त्यांना स्वतःलाच या गोष्टीची खात्री नव्हती की ते अडीच लाख मतांनी निवडून येतील आणि ते दोन लाख साठ हजार मतांनी निवडून आले. त्यामुळे नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून जे काम केलेलं आहे त्या कामाच्या आधारावर या देशाची जनता तर नरेंद्र मोदीजींबरोबर उभी आहेच. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या स्टेटमेंट्स ज्या काही ते करत आहेत कीर्तिकर साहेब, मला असं वाटतं की त्यांचं उद्देश कुठेतरी कन्फ्युजन क्रिएट करणं आणि मुलांना मदत करणं हे त्यांचं उद्देश आहे असं मला वाटतं.
पण ते हे पण म्हणतायत की महायुतीचा घटक पक्ष म्हणून ते गेले अनेक वर्ष ह्या वाटाघाटी करतायत, त्यांना कुठेतरी सन्मानजनक वागणूक मिळायला हवी बीजेपीकडून. त्याचबरोबर शिवसेना ही गावाखेड्यात पोहोचलेली आहे, संघटना वाढलेली आहे, त्यांची स्वतःची एक मतपेढी आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे दुर्लक्षित करून चालणार नाही, त्यांनाही योग्य सन्मान दिला पाहिजे.
पूर्णपणे योग्य सन्मान हा सगळ्यांनाच सगळेच देत आहेत आणि याची काळजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब एकमेकांमध्ये कोऑर्डिनेशन करून ते करत आहेत आणि प्रत्येकाला सन्मान मिळतच आहे. त्यामुळे सन्मान न मिळण्याचा प्रश्न हा कुठे उद्भवतच नाहीये. त्यामुळे हे फक्त काहीतरी एक थातुरमातूर कारण पुढे केलं जात आहे त्यांचे दुसरे काहीतरी ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करण्याकरता.
ज्या नऊ जागा शिवसेनेने आतापर्यंत घोषित केलेल्या आहेत त्यापैकी तीन जागी त्यांनी उमेदवार बदलले. उर्वरित ज्या जागा आहेत त्या त्यांना अजून डिक्लेअर करता येत नाही आहेत, कारण काही जागांवरती भाजपचा दावा असल्याचं ते म्हणतायत. तर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी भाजपची महत्वाकांक्षा आडवी येते की काय असा प्रश्न ते उपस्थित करतात.
याच्यामध्ये कसं आहे की भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळे तिन्ही महायुतीचे घटक आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान करण्यासाठी ते झटत आहेत. त्यामुळे कुठल्या जागेवरती कुठला संघर्ष वगैरे असा काही मुद्दा नाहीये. कोणीही लढेल तो शेवटी नरेंद्र मोदीजींचा नावाचा हात वरती करणाऱ्या संसदेमध्ये, त्यामुळे कोण लढेल याच्यामध्ये फार काही त्याच्यामध्ये हे करण्याची आवश्यकता नाहीये. आणि कुठल्या जागेवर कोण लढेल, कुठल्या चिन्हावर लढेल याचा योग्य निर्णय हे नेते मंडळी आपापसात बसून ठरवतील.
gajanan kirtikar kirtikar पण ज्येष्ठ नेते आहेत, ते खासदार या मतदारसंघातले राहिलेले आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये जे तुम्ही म्हणता की त्यांचे पाय डळमळीत झालेले दिसत आहेत, काय भवितव्य असेल उत्तर पश्चिम जागेचं, कारण अजून उमेदवार सुद्धा निश्चित होऊ शकत नाहीये.
हे उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये महायुतीचा उमेदवार दोन लाख पेक्षा जास्त मतांनी हा निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि हे होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. आणि हे होण्यापासून जर थांबवण्याचा जर कोणी प्रयत्न करणार असेल तर अशा प्रकारचे सर्व प्रयत्न महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून हाणून पाडतील.
पण ज्या पद्धतीनं आता विधानं केली जात आहेत, एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होतंय, काय वाटतं, शिवसेनेनेच ही जागा लढावी की भाजपच्या जर वाट्याला ही जागा आली तर या जागेला अधिक न्याय मिळू शकतो?
ही जागा महायुतीची आहे. महायुतीचा उमेदवार ज्या चिन्हावरती लढेल त्या चिन्हावरती दोन लाखपेक्षा जास्त मताधिक्यांनी या ठिकाणी निवडून येणार आहे. ही उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या जनतेने तो निर्णय ऑलरेडी केलेला आहे, कारण सर्वांना शेवटी या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा करायचं आहे.
गोविंदापासून सचिन पिळगावकर, सचिन खेडेकर अशा सर्व कलाकारांची नावं येऊन गेली चर्चेमध्ये. आता रवींद्र वायकर जे नव्यानं महायुतीचे आता नेते झालेले आहेत, पक्षप्रवेश त्यांचा शिवसेनेमध्ये झालेला आहे, त्यांच्या नावाची चर्चा आहे, त्यांचाही तुम्ही त्या ठिकाणी प्रचार कराल कारण त्यांच्यावरही ईडीची केस आहे.
एकनाथ शिंदे साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला दोन लाखपेक्षा जास्त मताधिक्यांनी या ठिकाणी महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकत्रितपणे काम करून निवडून देतील.
ज्या पद्धतीने ही विधानं केली जात आहेत गजानन कीर्तिकरांकडनं, तुम्हाला वाटतंय की बोलवता धरी कोणी दुसरा आहे किंवा त्यांच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठीच कुठेतरी एक इशारा देण्याचा प्रयत्न करतोय?
नाही, मला असं वाटत नाही. मला असं वाटतं की मी जसं पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की देशप्रेमापेक्षा पुत्रप्रेम हे जास्त वरचढ झालेलं दिसून येत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची विधानं ही बाहेर येत आहेत असं माझं मत आहे.
मग उत्तर पश्चिमला जर धोका निर्माण होत असेल याच्यामुळे, तर gajanan kirtikar यांनी केलेल्या विधानामुळे त्यांच्यावरती कारवाई करायला हवी अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार.
नाही, असं आहे की gajanan kirtikar साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, फार सिनियर नेते आहेत, ते आमचेही नेते आहेत, परंतु त्यांनी कुठेतरी महायुतीला तडा जाईल किंवा आपल्या आपलं जे उद्देश आहे अबकी बार चारसो पार, त्या उद्देशाला तडा जाईल अशा प्रकारची भूमिका घेऊ नये. त्यांनी संयम बाळगावा आणि त्यांनी कुठेतरी पुत्रप्रेमापेक्षा देशप्रेमाला जास्त महत्त्व द्यावं असं माझं त्यांना आव्हान आहे.
शेवटचा प्रश्न, असं म्हटलं जातंय की जर शिवसेनेला उमेदवार या ठिकाणी सापडला नाही तर भाजपकडनं एखादा उमेदवार दिला जाऊ शकतो, तुम्ही स्वतः ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
महायुतीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून दोन लाखपेक्षा जास्त मताधिक्यांनी निवडून देतील. मग तो उमेदवार कुणीही असेल, तो कोणत्याही चिन्हावरती लढेल तर त्याला दोन लाखपेक्षा जास्त मताधिक्यांनी निवडून देतील आणि मी स्वतः त्या कॅम्पेन लीड करून ते मताधिक्य मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न करीन.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर हे होते अमित साटम जे या ठिकाणी प्रत्युत्तर देताना दिसत आहेत gajanan kirtikar यांनी केलेल्या विधानावर. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.